Hello everyone, I am Kajal Randive. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. चला, आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मी ब्रेकिंग न्यूज. ती ब्रेकिंग न्यूज अशी आहे की टीईटी जी आहे, टीईटी परीक्षा दोन हजार चोवीस त्याचा निकाल जाहीर. आनंदाची बातमी कोणत्या वेबसाईटवर मिळेल, मॅडम कधी रिझल्ट लागला, या सर्व गोष्टी आता आपण पाहणार आहोत. अजिबात वेळ मी तुमचा घालवणार नाही, डायरेक्ट वळूयात आपली जी मेन जी त्यांनी प्रसिद्धी पत्रक आहे त्याच्याकडे आपण वळूयात. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत जी दहा नोव्हेंबरला जी तुमची टीईटी ची एक्झाम झालेली, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महा टीईटी दोन हजार चोवीस पेपर वन पेपर टू चा अंतिम निकाल परिषदेच्या ही वेबसाईट दिलेली आहे, या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ठीक आहे, सो पेपर वन वर पेपर टू साठी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना त्यांचा निकाल दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजल्यापासून संकेतस्थळावर पाहता येईल. कधी? चार वाजल्यापासून चालू झालेला आहे, पटकन चेक करून घ्यायचंय तुम्हाला. या परीक्षेच्या निकालाच्या अनुषंगाने गुण पडताळणी करायची असल्यास, त्रुटी असल्यास ही साईट दिलेली आहे. या संकेतस्थळावर दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक सहा फेब्रुवारी पर्यंत उमेदवारांच्या लॉग इन मधून ऑनलाईन पद्धतीने नोंदविता येईल. ठीक आहे, जर असं काय असेल तर एक फेब्रुवारी म्हणजे उद्यापासून ते सहा फेब्रुवारी पर्यंत चालू असेल, जर काय असं त्रुटी वगैरे तुम्हाला करायचं असेल तर. ठीक आहे, सो निकाल राखीव ठेवण्यात आलेल्या उमेदवारांनी आपले निवेदन सहा फेब्रुवारी पर्यंत या जी संकेतस्थळ दिले या ईमेलवर, हा मेल I D दिले सॉरी, या मेलवर पाठवायचा आहे. कधी? सहा फेब्रुवारी नंतर प्राप्त झालेल्या निवेदनांचा रिझल्ट केला जाणार नाही याची नोंद घ्यावी. ठीक आहे, सो अगदी महत्वाची गोष्ट होती जी प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे, टीईटीचा रिझल्ट जाहीर झालेला आहे. चार वाजल्यापासून तुम्ही त्याचा रिझल्ट जे आहे ते तुम्ही बघू शकाल चार वाजल्यापासून. ठीक आहे, वेबसाईट दिलेली आहे, याच्यावर नक्की जाऊन बघायचे जर तुम्हाला काही त्रुटी वगैरे करायची असतील. ठीक आहे, सो ते कधी आहे? दोन एक फेब्रुवारी म्हणजे उद्यापासून. जर काही आक्षेप घ्यायचा असेल तर उद्यापासून ते सहा तारखेपर्यंत तुम्ही घेऊ शकता टीईटी बद्दल. ठीक आहे, पेपर वन पेपर टू दोन्ही जाहीर झालेला आहे. ही तुमच्यासाठी सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. खूप विद्यार्थी मला लेक्चरमध्ये येऊन विचारायचे मॅडम कधी येईल कधी येईल, तर नक्कीच तुमचं जे पेशन्स लेवल जी आहे ती संपलेली होती तुमची सुद्धा, आणि त्यांनी सुद्धा आता प्रसिद्ध पत्रक जाहीर केलेलं आहे. सो नक्कीच चेक करायची आहे. आणि आता टेटची सुद्धा एक्झाम येणार आहे येत्या जून मध्ये, त्याची सुद्धा आपली बॅच आहे. ही बॅच संपूर्ण विषयासहित असणार आहे, बरोबर नाही, अगदी डीपली पूर्ण सब्जेक्टचं नॉलेज दिलं जाणार, जे टेट साठी महत्वाचं आहे, जेणेकरून तुम्हाला टेट मध्ये सुद्धा तुमचा चांगला स्कोअर करण्यात येईल. ठीक आहे, तर ही नवीन बॅच चालू आहे. यामध्ये तुमच्या जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचे recorded lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. Call करा, ऍडमिशन घ्या.
शिवाय तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच असणार आहे, याचा पूर्णपणे बेनिफिट घ्यायचा आहे. शिवाय नोट्स, टेस्ट सिरीज सगळं काय अवेलेबल आहे. म्हणजे आपला हा एकमेव असा प्लॅटफॉर्म आहे जिथे कोणतीच गोष्ट इनकम्प्लीट नाही, काहीच नाही, असं काहीच नाहीये, इथे सर्व काही आहे. ठीक आहे, तर नक्कीच आता आपण इथे थांबूयात आणि भेटूयात आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a great day, thank you so much.